मित्रांनो नमस्कार. Marathi माणसं गेल्या 20 वर्षापासून ज्याची उत्सुकता बघत होते, ज्याची वाट पाहत होते, तो क्षण काल आला. मनसे अध्यक्ष Raj Thackeray, ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे एकत्र एका व्यासपीठावर आले. आता पुढचं राजकारण त्यांचं काय असेल किंवा ते एकत्र येणार का किंवा त्यांची भूमिका वेगवेगळी असेल, हा येणारा काळ ठरवेल. पण कालचा जो क्षण होता तो निश्चितपणे Marathi माणसाला सुखवणारा होता. कारण Marathi माणूस म्हणा, मनसैनिक म्हणा, शिवसैनिक म्हणा, याची वाट पाहत होते की हे दोन ठाकरे बंधू, हा ठाकरे ब्रँड एकत्र कधी येणार. विरोधक किती, म्हणजे आता जे सत्तेत आहेत ते किती सांगत असतील की दोन भाऊ एकत्र येण्याने काही फरक पडत नाही. मात्र मला स्वतःला असं वाटतं की हे दोन भाऊ विचाराने जरी एकत्र आले की Marathi माणसाच्या मागे आपल्याला उभं राहायचं, एक ताकद द्यायची आहे, तर निश्चितपणे Mumbai सह संपूर्ण Maharashtra मध्ये Marathi माणसाची एक ताकद आपल्याला वाढलेली दिसेल. नमस्कार, मी अमित जोशी, दैनिक वृत्त दिनांक बंदाय बिंदासाईच्या माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर आलोय. कालचा मेळावा, विजयी मेळावा पार पडला, यशस्वी झाला. मोठ्या संख्येने तिथे Marathi माणसं उपस्थित होती आणि मोठ्या संख्येने म्हणजे करोडोच्या घरात लोकांनी टीव्हीवर बसून किंवा छोट्या आपल्या मोबाईलवरून त्यांची भाषणं ऐकली. आता दोघं एकत्र येणार नाही येणार हा पुढचा प्रश्न आहे. पण जर यदा कदाचित हे दोघं जर एकत्र आले तर काय परिस्थिती असेल Mumbai ठाण्यामध्ये? Mumbai आर्थिक राजधानी, 50 ते 60 हजार करोडचं इथे जिथे वर्षाला उलाढाल होत असते, म्हणजे बजेट असतं त्यांचं, इतकं मोठं ही महानगरपालिका आणि ती आपल्याला पाहिजे. भाजप गेल्या 7 ते 8 वर्षापासून स्वप्न बघतंय. 2017ला त्या स्वप्नाच्या जवळपास भाजप गेली होती, मात्र ते काही झालं नाही आणि पुन्हा एकदा ठाकरे गटाच्या ताब्यात Mumbai महानगरपालिका गेली. Mumbai महानगरपालिकेचा आजचा जर विचार केला तर हे दोन भाऊ एकत्र आले तर काय होईल? एकत्र आले नाही तर निश्चितपणे फायदा हा भाजपला होईल, पण एकत्र आले तर त्याची नेमकी गणितं काय असतील Mumbai सारख्या शहरात? Mumbai मध्ये जवळपास 98 लाख असे अधिकृत मतदार आहे, जी विधानसभेची आकडेवारी आहे. 98 लाख मतदारांमध्ये संपूर्ण जर तुम्ही राजकीय इतिहास पाहिला तर मी दोन शब्दात सांगेन. एक म्हणजे भाजपचा तंबू हा दोन बांबूवर उभा आहे आणि ठाकरे बंधूंना एम व्हिटामिनची गरज आहे. आता हा सगळा खुलासा आपण करूया. 98 लाख मतदार, त्याच्यामध्ये 38% Marathi मतदार, 19% मुस्लिम मतदार, 17% उत्तर भारतीय मतदार, जवळपास 15% मतदार हे गुजराती, मारवाडी आणि जैन, 6% मतदार दक्षिण भारतीय, 3% मतदार एक ख्रिश्चन. त्यामुळे आता असं आहे की Mumbai मध्ये नेमकं काय होणार, कारण मिलीजुली जनसंख्या आहे. पण मला असं वाटतं की भाजपचा जो डोलारा आहे तो Mumbai सारख्या शहरामध्ये <clears throat> उत्तर भारतीय जैन, गुजराती, मारवाडी यांच्यावर अवलंबून आहे. कारण ती त्यांची एकतर पारंपरिक मतं आहेत आणि ही मतं त्यांनी टिकवलेली आहे. या मतांमध्ये, या मतदारांमध्ये हिंदुत्व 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 पेरून गुजराती, मारवाडी, जैन यांच्या मागे उभं राहून भाजपने आपले हे मतदार कायम ठेवलेले आहेत. त्यामुळे जर जसे 17% मी म्हटलं की उत्तर भारतीय आहे, तर एकाच दुसरा टक्का हा विरोधकांकडे जाईल, बाकी सर्व एक गठ्ठा मतं ही भाजपकडे जातील. तीच गत गुजराती, मारवाडी, जैन 15% जवळपास आहे. एका दुसरा टक्का सोडला तर सर्व मतं ही भाजपकडे जाणार. म्हणजे भाजपला जे भरभरून मतदान होईल ते कुठून होणार, तर या दोन बांबूंकडनं त्यांचा तंबू शाबूत राहू शकतो. म्हणजे जवळपास दोघांची मिळून 28 ते 29% मतं, 30% मतं ही भाजपला पडू शकतात. त्यामुळे भाजपचा जो Mumbai तला श्वास आहे ते अमराठी आहेत. त्यात Marathi चा विचार केला तर ब्राह्मण लॉबी जी संघ परिवाराला मानते, ज्यांना दुनियाशी घेणं देणं नाही, एकदम दुनियापासून वेगळे विभक्त असा हा समाज आहे, तो समाज कुठेतरी हिंदुत्वाच्या नावावर चालतो आणि तो भाजपकडे एक 3 ते 4% समाज आहे तो त्या भाजपकडे जाऊ शकतो. मग आता जर भाजपकडे एवढं आलं तर मग ठाकरे गटाकडे काय येणार? तर ठाकरे गटाकडे सर्वात पहिली Marathi मतदार, हे दोन भाऊ जर एकत्र आले तर साहजिकच Marathi मतदार हे मोठ्या संख्येने ठाकरे गटाकडे वळू शकतात. एवढ्यासाठी नाही की त्यांना राजकारण करायचं आहे, तर एवढ्यासाठी की ठाकरे ब्रँड आहे. दुसरी गोष्ट, ठाकरे बंधू एकत्र आले, मनसैनिक शिवसैनिक एकत्र आले तर Mumbai मध्ये आज जी अमराठी भाषिकांची दादागिरी चालली आहे त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर अंकुश येऊ शकतो. कारण मनसैनिक शिवसैनिक यांची ताकद जर एक झाली तर मग कोणाची ताकद Mumbai मध्ये नाही की Marathi माणसाला डोळे वटारून पाहू शकतो. आता हे Marathi मतं किती प्रमाणात हे ठाकरे गटाकडे येतात, मनसेकडे येतात किंवा ठाकरे बंधूकडे येतात यावर बरंच काही समीकरण अवलंबून आहे. त्यात दुसरा जो फॅक्टर म्हणजे हा एम फॅक्टर झाला, जे मी मगाशी सांगितलं, काहींना वाटलं असेल एम फॅक्टर म्हणजे मनी फॅक्टर, तर मनी फॅक्टर नाही, एम फॅक्टर म्हणजे पहिला Marathi. दुसरा जो एम फॅक्टर आहे तो आहे मुस्लिम समाजाचा. कारण 19% मतदार हे Mumbai मध्ये मुस्लिम समाजाचे आहेत. 19% म्हणजे अगदी तुम्ही 1 कोटी जर धरले तर जवळजवळ 18 ते 19 लाख मतदार हे Mumbai मध्ये मुस्लिम आहेत. 2024च्या लोकसभेत विधानसभेत Uddhav Thackerayच्या बाजूने हा समाज उभा होता. काही प्रमाणात काँग्रेसच्याही बाजूने आहे, राष्ट्रवादीच्याही आहे, पण भाजपला मतदान करायचं नाही आणि भाजप आपला शत्रू आहे हे ओळखून आता शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, त्यामुळे साहजिक Uddhav Thackerayकडे ही मतं गेली होती. जर ही मतं कायम, म्हणून मी म्हटलं एम विटामिन, कारण मुस्लिम, ही एम विटामिन मतं जर ठाकरे गटाकडे राहिली तर निश्चितपणे मनसेलाही त्याचा फायदा होईल आणि ठाकरे बंधूंना हे एम विटामिन कदाचित सत्तेच्या जवळ घेऊन जाऊ शकेल. त्याला कारण असं आहे की 227 जे वॉर्ड आहेत Mumbai मध्ये त्यापैकी गुजराती, मारवाडी, जैन आणि उत्तर भारतीय यांचा प्रभाव असलेले जवळपास 70 मतदारसंघ आहे. मात्र हे जे एम व्हिटामिन आहेत त्यात दलित आले, बौद्ध आले, मराठा आले, हे सर्व आहेत Marathi माणसांमध्ये. हे जर एकत्र आले किंवा मोठ्या संख्येने जर हे ठाकरे गटाकडे गेले तर या सर्व जाती धर्मियांचे जे बांधव आहेत, जे मतदार आहेत, त्यांचा जवळजवळ 130 ते 135 वॉर्डांमध्ये निर्णायक आहे. तसं झालं तर तो फायदा हा निश्चितपणे ठाकरे गटाला होऊ शकतो. त्यामुळे Mumbai मध्ये जर एम व्हिटामिन मिळालं ठाकरे बंधूंना तर हा फॅक्टर आरामात चालू शकतो आणि भाजपला इथे मोठा झटका बसू शकतो. भाजपपेक्षाही खरा झटका इथे जर बसेल तर तो शिंदे गटाला बसेल, कारण दोन भाऊ एकत्र होणं म्हणजे शिंदेची वाढलेली डोकेदुखी. आता ही डोकेदुखी केवळ Mumbai मध्ये नाही तर ठाणा, नवी Mumbai, नाशिक, कल्याण डोंबिवली या ठिकाणी देखील वाढू शकते, कारण मनसैनिक, शिवसैनिक यांची एक वेगळी ताकद ठाणे जिल्ह्यात आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये आहे, नाशिकमध्ये आहे. ही जर ताकद एकत्र झाली तर त्याचा फटका सर्वात मोठा हा शिंदेच्या शिवसेनेला बसेल आणि त्या पाठोपाठ भाजपला बसू शकतो. त्यामुळे आता मनसे आणि ठाकरे गट खरंच एकत्र येणार का, की फक्त कालचा जो मेळावा झाला त्यानंतर पुन्हा येरे माझ्या मागल्या, तू तुझ्या दिशेला मी माझ्या दिशेला, ठाकरे बंधू असं करणार की खरंच Marathi माणसांसाठी आपण एकत्र यायला पाहिजे, Marathi माणसांची ताकद म्हणून आपण दोघांनी उभं राहिलं पाहिजे, हे ठरवून जर पुढची वाटचाल ठाकरे गट आणि मनसे करणार असेल तर निश्चितपणे येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये Mumbai, ठाणे, नाशिक, नवी Mumbai, डोंबिवली, कल्याण, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर या ठिकाणी निश्चितपणे ठाकरे ब्रँड याचा आवाज आपल्याला घुमताना दिसेल. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.